नाशिक येथील महिला विद्यालयात शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या तसेच सिन्नर शहरातील रहिवासी असलेल्या प्राध्यापिका मंगल सांगळे या मराठी विषयात एकाच वर्षी चक्क दोनदा नेट परीक्षा उत्तीर्ण झाल्या आहेत. शिक्षकी पेशातील अवघड समजली जाणारी नेट परीक्षा एकाच वर्षात जून आणि डिसेंबर 2017 या 6 महिन्याच्या काळात उत्तीर्ण होण्याचा मान त्यांनी मिळवला आहे. त्यांच्या या यशाबद्दल सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजने घेतलेली ही मुलाखत खास SCN न्यूजच्या प्रेक्षकांसाठी. SCN न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह राजेश भाबड.
आज आपण भेटणार आहोत महिलांसाठी मार्गदर्शन ठरलेल्या नाशिकच्या महिला महाविद्यालयाच्या प्राध्यापिका आणि एक कवयित्री, साहित्यिका, लेखिका आणि सिन्नरकरांची आवडती लाडकी लेक. त्यांनी चालू वर्षामध्ये एकाच वर्षात दोनदा मराठीसाठी सेट ही नेट ही परीक्षा उत्तीर्ण झाल्या आहेत. दोनदा नेट ही परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत. आपण आज त्यांना भेटणार आहोत, मंगल सांगळे. मॅडम, तुम्ही केलेल्या यशाबद्दल तुमचे CN news चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद सर.
शिक्षकी पेशा स्वीकारत असताना एकाच वेळी शिकवणे आणि अभ्यास करणे हे तुम्हाला कसं शक्य झालं?
ॲक्च्युली खरं सांगायचं सर तर शिकवणे आणि शिकणे हे तर म्हणजे माझ्या अंगीच आहे ते गुण आणि मुळात मी त्या क्षेत्रात आहे, तर मला शिकायला तर खूप आवडतं नवनवीन गोष्टी आणि त्यातही माझं एक ध्येय होतं की मी काहीतरी नेट सेट ज्या होत्या परीक्षा तर त्या मला उत्तीर्ण व्हायचंच होतं, ते माझं एक स्वप्न होतं आणि त्याचबरोबर मला माझा शिक्षकी पेशाही सांभाळायचा होता, तिथे कुठे त्याला स्थगिती द्यायची नव्हती, त्यामुळे मग मी दोन्ही सांभाळलेलं आहे.
एक विद्यार्थी या परीक्षा देताना खूप प्रयत्न करतात, तरीसुद्धा प्रयत्न करूनही यश मिळत नाही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर, खरं सांगायचं झालं तर आपण कुठलंही ध्येय जर मनाशी बाळगलं तर त्यासाठी गरज असते किंवा आवश्यकता असते ती परिश्रमाची, कष्टाची आणि सातत्याची आणि विशेषतः सकारात्मक दृष्टिकोन असणं फार गरजेचं आहे. कारण सकारात्मक दृष्टिकोन जर असेल तर आपण कुठली गोष्ट सहजपणे साध्य करू शकतो. आणि माझंही मी कदाचित असं वेगळंही जास्त काही केलेलं नाही आहे, फक्त माझं जे आहे श्रम जे आहे तर ते श्रम मी त्याला सातत्य ठेवलेलं आहे की कुठे कुठल्या कुणाच्या नकारात्मक विचारांनी त्याला कुठे थांबू दिलेले नाही माझ्या विचारांना, तर मी माझं जे आहे काम ते मी करतच राहिले आणि त्यातून कदाचित मला हे यश मिळालेलं असावं.
या अभ्यासक्रमात तुम्हाला कोणी आणि कशी मदत केली?
सर, तसं बघितलं तर ह्या अभ्यासक्रमामध्ये मी त्याची पूर्व जी कल्पना आहे ती मी MA असताना संगमनेर महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस होते तर त्यावेळेस तिथल्या प्राध्यापकांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं सेटनेटबद्दल की अशी एक परीक्षा असते, आता तुम्ही MA झाल्यानंतर तुम्हाला ती तुम्ही देऊ शकतात वगैरे. मग त्यांनी त्यातले अवघड बाजूही सांगितल्या आणि तुम्ही काय करू शकतात हेही सांगितलेलं. तर त्याच्यानंतर मग मी दुसरं काही कुठे दुसरी कुठे म्हणजे कुणाला कुठे क्लास लावला किंवा जास्त अगदी सतत त्याच बाबतीत असं विचारत बसले असं नाही, तेवढी गोष्ट पुरेशी होती माझ्यासाठी आणि त्यांचं ते मार्गदर्शन भेटलं आणि त्यानंतर मी तेव्हापासून प्रयत्न करायला सुरुवात केलेली. मग त्यासाठी मी खूप सारे पुस्तकं वाचले काय नेमकं कसल्या, म्हणजे मी अक्षरशः हे ज्या नोट्स मिळतात बाजारातून त्या नोट्सही मी घेतलेल्या नाही आहेत. जे सर्व जे पुस्तकं मी सतत पुस्तकं वाचून त्यातून नोट्स काढल्या आणि त्या नोट्सच्या आधारे मग मी अभ्यास केलेला आहे.
रोज तुम्ही किती तास अभ्यास करायचा, कशा प्रकारे करायचा?
मी रोज तसं अगदी बसून कंटिन्यू तर मी 2 ते 3 तास अभ्यास केलेला आहे. अगदी मग्न होऊन त्या अभ्यासामध्ये, म्हणजे अगदी दुसरं कसलाही विचार डोक्यात न ठेवता मी फक्त अभ्यासालाच तो वेळ देत होते. आणि त्यानंतर मी माझा हे आहे व्यवसाय करत असताना, म्हणजे माझा शिक्षकी पेशा सांभाळत असतानाच मला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तर त्या त्यावेळेस असंही मला वाचनाची फार आवड आहे आणि मी एक स्वतः एक साहित्यिक असल्यामुळे मला ते मराठीबद्दल जास्त आहेच आहे आणि माझा मुळात विषय पण मराठीच आहे. त्यामुळे मला असं दडपण नाही वाटलं कुठलं, कारण ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट आपल्या आवडीनुसार घेत असतो तर त्यामध्ये दडपण न वाटता आपण अगदी सहजपणे ते करू शकतो असं मला वाटतं.
नेटसेट या परीक्षेची टक्केवारी कमी झाली अशी वाटते का?
नेटसेटची टक्केवारी म्हणजे खरं सांगायचं झालं ना सर, तर खूप साऱ्या अफवा आहेत या परीक्षेबद्दल. अफवा अशा आहेत की बऱ्याच जणांना अजून हे माहीत नाही की त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसते. तर बरेच जणांना म्हणजे याची कल्पना नाही, कुठे कोणीतरी सांगतं की नाही त्या परीक्षा खूपच अवघड असतात. कुणीतरी म्हणण्यापेक्षा मलाही सांगणारे खूप होते असे की मलाही बरेच जण बोलले की मॅडम तुम्ही प्रयत्न करणं सोडून द्या की म्हणजे काही साध्य होणार नाही आहे, की फार अवघड असतात या परीक्षा, अगदी म्हणजे 2% 3% एवढा कमी पर्सेंटेज त्याचे रिझल्ट लागतो. तर पण मी काही म्हणजे सकारात्मक दृष्टीने मी बघितलं तर मला असं वाटतं की जर सर्वांनी सकारात्मक दृष्टीने बघितलं तर यश मिळवू शकतात. कारण टक्केवारी कमी झालेली आहे, पण त्या बाबतीत ज्या अफवा आहेत तर त्यांच्यावर विश्वास ठेवल्यामुळे कदाचित तसं होत असावं असं मला वाटतं.
असं ऐकण्यात येतं की तुम्ही एक प्राध्यापिकाबरोबर लेखिका, कवयित्री, साहित्यिकासुद्धा आहेत. तर तुमचं पुढे काही संग्रह, काही कथा, लेख?
म्हणजे सर मला साहित्याची फार आवड आहे. पहिले प्रथम तर मी वाचकच होते, त्यानंतर मलाही माझ्या आतील जे काही कलागुण आहेत ते नंतर मला कळू लागले की मी काहीतरी करू शकते, मी काहीतरी लिहू शकते. माझ्या काही मार्गदर्शक शिक्षकांनी मला सांगितलं की तू तुझ्यामध्ये एक उत्तम कवयित्री आहे, उत्तम लेखिका आहेत. आणि मग मी त्या बाबतीत तशा पद्धतीने त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार गेले आणि आज माझा कविता संग्रह अंतर्मनातील नोंदी नावाचा एक कविता संग्रह आहे, तर तो लवकरच आता वाचकांना मिळेल आणि त्याचबरोबर कथासंग्रही येत आहे असं मी वाचकांना सांगू इच्छिते.
सिन्नर शहरातील महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी जे आता नेटसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल, काय सल्ला द्याल?
सिन्नरमध्ये जे काही सर्व इतर जे कोणी असतील की नेटसेट परीक्षेसाठी प्रयत्न करत असतील तर त्यांना मी एवढंच सांगेल की तुम्ही जे प्रयत्न करता ते त्याच्यामध्ये सातत्य ठेवा आणि सकारात्मक विचार ठेवा. कारण अगोदरच जर तुम्ही असं नकारात्मक बाजू ठेवली या परीक्षेबद्दल की नाही यश मिळतच नाही किंवा नाही खूपच अवघड आहे परीक्षा, तर मग मात्र अवघडच आहे, कारण तुम्ही जर तसे विचार ठेवले तर ते तसंच होईल. परंतु तुम्ही जर चांगल्या दृष्टीने घेतलं, सकारात्मक दृष्टीने अभ्यास केला आणि सतत पाठपुरावा केला ह्या परीक्षांचा, तर माझ्या अंदाजे काही अवघड नाही आहे. आणि तुम्हाला इंटरेस्ट जर असेल त्या विषयामध्ये तर मग बिलकुलच अवघड नाही आहे असं मला वाटतं. कारण ह्या अगोदर मी सेट उत्तीर्ण झालेली 2016मध्ये. ॲक्च्युली तसं बघितलं तर माझ्या शिक्षकी पेशासाठी मला आवश्यकता नव्हती नेटची पुन्हा पुढे, परंतु माझं स्वप्न होतं की मला नेट पण व्हायचं आहे. आणि नंतर मी JRFसाठी प्रयत्न केलेला होता, पण JRF अगदी 2 मार्कांवरून राहिलं आणि मला मग माझं पुन्हा डबल नेटचं मला सर्टिफिकेट मिळालं, म्हणजे मला पुन्हा नेट उत्तीर्ण होण्याचा मान मिळाला.
आता आपण पाहिलं महिलांसाठी आदर्श ठरणाऱ्या मंगल सांगळे यांनी कशाप्रकारे अभ्यास केला, कशाप्रकारे महिलांसाठी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. आणि सिन्नरकरांचा आवाज SCN news परिवारातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक लाख लाख शुभेच्छा.